नमस्कार, मी तनिष्क राजेश खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
क्रांतिकारी जय भीम. परभणी जिले के अंदर जो कोम्बिंग ऑपरेशन करके पुलिस ने भीम सैनिक, महिला, युवा, युवती सबको घर से निकालकर झूठे मुकदमे डालकर उनको जेल में भेज दिया. जेल में भेजने के बाद अमानुष उनको मारहान करने का काम पुलिस ने किया, उनको मारा पीटा जा रहा था. आज सुबह पाँच बजे जेल के अंदर सोमनाथ सूर्यवंशी, ये एल एल बी पढ़ने वाला विद्यार्थी, स्टूडेंट जो लास्ट ईयर में पढ़ रहा था, उसका मृत्यु हुआ और उसका मृत्यु होने का कारणीभूत है पुलिस, जिस पुलिस ने इसको मारा. और इन सब पुलिस पर कार्रवाई होना चाहिए. और जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री है, इनकी जिम्मेदारी थी इस घटना पे ध्यान देना, इसमें काम करना, इसमें न्याय देना. लेकिन देवेंद्र फडणवीस इनको राजनीति और उनकी राजसत्ता चलाने में वो बिजी है. इसके लिए हमारी मांग है कि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आप राजीनामा दो, आज के आज राजीनामा दो और आपके सरकार के विरुद्ध में हम एक बड़ा आंदोलन जल्दी खड़ा करेंगे. आप न्याय देने की न्याय देने न्याय देने की भूमिका में काम नहीं कर रहे हो, अन्याय करने के भूमिका में काम कर रहे हो, इसके लिए हम आपका निषेध करते हैं. जय भीम, जय भारत. अतिशय दुर्दैवी आणि वेदना देणारी बातमी मिळालेली आहे. परभणी जेलमध्ये आज सकाळी पोलिसांच्या अमानुष मारहाणीमुळे, अत्याचारामुळे आमचा एक भीमसैनिक आज आमच्यातून निघून गेलेला आहे, त्याचं निधन झालेलं आहे. हा खूप मोठा अन्याय समाजावरती आहे, आंबेडकर चळवळीवरती आहे. त्याच्यामुळे ज्या पोलिसांनी त्याला मारहाण केली होती, ज्याने अन्याय अत्याचार केला, त्या पोलिसाला फाशीची शिक्षा भर चौकात दिली पाहिजे, ही आमची मागणी आहे. लवकरच एक मोठं आंदोलन समाजाच्या वतीने आम्ही करणार आहोत, समाज म्हणून करणार आहोत. परंतु देवेंद्र फडणवीस, आपण मुख्यमंत्री आहात आणि आपल्याच काळामध्ये भीमा कोरेगाव घडला, त्यावेळी आमच्या लोकांवर अमानुष लाठी लाठीचार्ज तुमच्याच पोलिसांनी केले, खोटे केसेस तुम्हीच टाकले. आताही परभणी तुमच्याच काळामध्ये घडला, कोम्बिंग ऑपरेशन केलं, खोटे गुन्हे दाखल केले, महिलांवर हात उचलला गेला, अन्याय अत्याचार केला, जेलमध्ये आमच्या लोकांना तुम्ही मारताय, त्याच्यामध्ये आज एकाचा मृत्यू झालेला आहे. ह्याचा बदला आम्ही तुमच्या सरकारच्या विरुद्धामध्ये जाऊन घेणार, एक मोठं आंदोलन म्हणून घेणार. आणि आमची मागणी आहे की तात्काळ देवेंद्र फडणवीस तुम्ही मुख्यमंत्री मुख्यमंत्री झालेला आहात, तुम्ही तात्काळ राजीनामा द्या. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, आपण हे तात्काळ राजीनामा द्यावा, कारण तुम्ही हा देश चालवत नाही, तुम्ही ह्या देशामध्ये हिंसाचार घडवण्याच्या मार्गावर आहात. ह्या देशामध्ये तुम्ही दुरी निर्माण करण्याच्या मार्गावर आहात आणि या देशाचे तुकडे करण्यासाठी तुम्ही ह्या मार्गावरती लोकांना पाठवत आहात, याचा आम्ही निषेध करतो आणि लवकरच मोठं आंदोलन या देशामध्ये होईल, या महाराष्ट्र मुंबईमध्ये होईल आणि त्या पोलिसांवर लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा तुमच्या मंत्रालयाचा घेराव आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय भारत.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.